एवढे बाबासाहेब समाजाला मानत होते. स्वतःच्या लेकरापेक्षा, स्वतःच्या बायको पोरांपेक्षा आणि स्वतःच्या जीवापेक्षाही एवढे बाबासाहेबाचे उपकार या समाजावर आहे. हा समाज कसा विसरेल बरं बाबासाहेबांना? जरी काही करता नाही आलं या समाजाला बाबासाहेबांसाठी, पण तरीही प्रत्येक आंबेडकरी अनुयायामध्ये बाबासाहेब रोमारोमात बसलेले आहे. बाबासाहेबाला कितीही काही तुम्ही काढायचा प्रयत्न केला तर आंबेडकरी समाजातून बाबासाहेब निघणं शक्य नाही. आंबेडकरी समाजाचा जीव जाईल, पण बाबासाहेबाला आंबेडकरी समाजातून काढणं शक्य नाही. मग त्याच्यासाठी देवाचा देव जरी उतरला तरी नाही, जीव जाईल पण बाबासाहेब आंबेडकर जाणार नाही. मरेपर्यंत प्रत्येक श्वासातून आंबेडकर, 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 आंबेडकर हेच नाव ऐकायला येईल. कोणत्याही पाखंडवान देवाचं नाव ऐकायला येणार नाही. भलेही वेळेपुरते दिशाहीन होईन, भरकटन, अंधश्रद्धेच्या मागे धावन, पण प्रत्येक आंबेडकरी समाजाच्या प्रत्येक श्वासाश्वासामध्ये बाबासाहेब बसलेले आहे. धन्य बाबासाहेब आणि धन्य बाबासाहेबांचे समाज बांधव. जय भीम, जय संविधान. 75 वर्षे पूर्ण झालेले आहे संविधानाला लागून, तरीही आत्ता देशात, राष्ट्रात, जिल्ह्यात, तालुक्यात, गावात आणि मोहल्ल्यात हरेक ठिकाणी जातीची महामारी दिसते आपल्याला. आणि ह्या ज्या जातीच्या महामारीमध्ये जे पिसले जाते त्यांनाच या गोष्टीची वेदना माहीत आहे. आणि यामध्ये अख्खं आयुष्य ज्या महामानवाने काढलेलं आहे, आपला जो अपमान होतो, आपण राहतो त्या ठिकाणी किंवा मग आपल्या कामाच्या ठिकाणी एवढाच, आणि तोच आपल्याला सहन नाही होत. आणि आली वेळ तर एक वेगळं विक्राळ रूप धारण झालं तर विनाश दिसतो, तो बघितलेला आहे. आत्ताही जे की खूप मोठे मोठे प्रकरण आपल्या महाराष्ट्रात झालेले आहे, जे आत्ताही आपण कानाने ऐकलो तर आपल्या अंगाला काटा येतो.
असे विचित्र विक्राळ प्रसंग घडलेले आहे आत्ताही, तर त्यावेळी किती घडत असेल. आणि हेच घडू द्यायचं नव्हतं बाबासाहेबांना. वारंवार बाबासाहेब सांगत होते, जातपात ही फक्त मानसिक बिमारी आहे, माणसाने तयार केलेली जातपात आहे. जातीपातीच्या बंधनात अडकून राहण्यापेक्षा माणूस म्हणून जगा. बाबासाहेबांनी वारंवार सांगून पाहिजे तेवढा प्रयत्न केला, कारण का बाबासाहेबांना एका जाती पूर्ण भारत देश हे बौद्धमय करायचा होता. पण ह्या लोकांच्या मानगुटीत एवढी जातीभेद आणि पाखंडवाद भरलेला होता, त्याच्यामुळे बाबासाहेबांना नाईविलाजाने ठामपणे बाबासाहेबांनी सांगितलं की मी हिंदू धर्मात जरी जन्माला आलो पण मी हिंदू धर्मात मरणार नाही. हे बाबासाहेबांनी मग स्पष्टपणे ठामपणे सांगितलं. मग काय, बाबासाहेब धर्मांतर करणार आहे म्हटल्यावर प्रत्येक जाती धर्माचे लोक यायचे बाबासाहेबाकडे पैसे घेऊन, आमच्या धर्मात धर्मांतर करायला पाहिजे म्हणून. म्हणजे ज्यावेळेस बाबासाहेब हिंदू म्हणून राहत होते तर बाबासाहेबाला कोणी स्वीकारायला तयार नव्हते. पण ज्यावेळेस बाबासाहेब मग धर्मांतर करायचं ठरवलं त्यावेळेस बाबासाहेबाकडे लोक पैसे घेऊन येत होते, पैशाचे ऑफर करत होते. भीमराव रामजी आंबेडकर आहे, खालच्या जातीत जन्माला आलेला आहे, असून एवढा हुशार आहे, तर हा भीमराव रामजी आंबेडकर आमच्या जातीत यायला पाहिजे. बाकी आम्हाला ह्या भीमराव रामजी आंबेडकर ज्या जातीत आलेला जन्माला आहे त्या जातीशी आम्हाला काही घेणं देणं नाही, फक्त आम्हाला या भीमराव रामजी आंबेडकर. म्हणून बाबासाहेबांना प्रत्येक जाती धर्मातले लोक फक्त बाबासाहेबांना पैशाचा ऑफर देऊन आपल्या जातीत सामील करण्यासाठी प्रयत्न करत होते. आणि असाच एक प्रसंग आला की जे बाबासाहेबांनी कुठल्याही ना पैशाला बळी पडले बाबासाहेब, ना कुठल्याही प्रलोभनाला बळी पडले. बाबासाहेबांनी प्रत्येक धर्माचा धर्मग्रंथ वाचून काढले, चाळून काढले आणि त्याच्यानंतर मग बाबासाहेबांनी सगळं झाल्याच्यानंतर ठरवलं की माझ्यासाठी आणि माझ्या समाज बांधवासाठी कोणता धर्म योग्य आहे. पण या पिरियडमध्ये बाबासाहेबांना खूप काही आरोपांना सामोरं जावं लागले, ज्यातले जे बाबासाहेबांना खूप जवळचे मानत होते त्याच लोकांनी बाबासाहेबावर आरोप केला होता. आणि आरोप म्हणजे त्यांनाही बाबासाहेबांना आपल्यापासून दूर नाही गेले पाहिजे ही भीती होती.
आमचा समाज सोडून नाही जायला पाहिजे ही भीती होती. आणि जी गोष्ट त्यांच्या कानावर पडली ती खरीच होती. बाबासाहेबांना 5 कोटीची ऑफर दिली त्यांच्या धर्मात सामील होण्यासाठी, पण ते बाबासाहेबांनी स्वीकारली नाही. पण तेच जे बाबासाहेबांना मानणारे होते, बाबासाहेबांचे अनुयायी, त्यांनी बाबासाहेबांना ठामपणे विचारलं. तर बाबासाहेबच एवढे निर्भीड बोलणारे, तर बाबासाहेबांच्या सहवासात असणाऱ्या लोकांनाही बाबासाहेबांनी तीच वागणूक दिलेली असेल, तीच शिकवण दिलेली असेल, जे की आपल्याला ठामपणे सांगितले की चुकीचं असेल करायचं नाही, पण जिथे चूक नसेल तिथे घाबरण्याचाही विषय नाही. हे बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. पण ज्यावेळेस बाबासाहेबांसोबत ते अनुयायी राहत होते, तर मग तेही अनुयायी बाबासाहेबाचं काही नाही काही तर हे घेतच असेल ना. मग तेच बाबासाहेबांना ते तेवढ्याच स्पष्टपणे म्हणत होते की बाबासाहेब, तुम्ही 5 कोटीची ऑफर घेतलेली आहे, तुम्ही धर्मांतर चेंज करायचं तुम्हाला आहे. हे ऐकून बाकी जे अनुयायी होते त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण का त्यांच्याही कानावर नाही पडलेलं आहे होतं. ते ज्या अनुयायाने बाबासाहेबांवर आरोप लावलेला होता आणि ज्यांनी हे ऐकलेलं नव्हतं ते त्या अनुयायावर चिडले आणि तुम्ही काय बोलता, तुम्हाला भान तरी आहेत का, तुम्ही बाबासाहेबांवर आरोप करता. पण तरीही ज्यांनी बाबासाहेबांवर आरोप केला ते तेवढ्याच ठामपणे म्हणत आहे, मी आरोप नाही लावत, मी हे गोष्ट ऐकलेली आहे, पक्की आहे. एवढ्या ठामपणे ते अनुयायी बाबासाहेबांसमोर आणि बाकी अनुयायासमोर सुद्धा स्पष्टपणे म्हणत होते. शेवटी बाबासाहेबांना बोलावं लागलं, हो मला ऑफर केली, 5 कोटीची ऑफर मला केली त्यांच्या धर्मात सामील होण्यासाठी, त्यांचा धर्म मी स्वीकारण्यासाठी, पण मी ते स्वीकारली नाही. हे बाबासाहेबांना स्पष्ट म्हणावं लागलं. तुम्हाला काय वाटते की मी कोण्याही धर्मात हे करून मी माझ्या समाज बांधवाचं नुकसान करणार नाही, हे बाबासाहेबांनी ठामपणे सांगितलं आपल्या अनुयायांना. 75 वर्षापूर्वी 5-5 कोटीच्या ऑफरला बाबासाहेबांना समाजापुढे दीड दमडी वाटत होती. एवढे बाबासाहेब समाजाला मानत होते. समाजासाठी बाबासाहेबांनी स्वतःच्या सुखाचा त्याग केला. समाजासाठी आपल्या लेकरा बाळांनासुद्धा बाबासाहेब मुकले. समाजासाठी खांद्याला खांदा लावून हरेक सुखादुखात साथ देणारी माई रमाईवर सुद्धा दुर्लक्ष केलं. समाजासाठी एवढे बाबासाहेब समाजाला मानत होते. स्वतःच्या लेकरापेक्षा, स्वतःच्या बायको पोरांपेक्षा आणि स्वतःच्या जीवापेक्षाही एवढे बाबासाहेबाचे उपकार या समाजावर आहे. हा समाज कसा विसरेल बरं बाबासाहेबांना? जरी काही करता नाही आलं या समाजाला बाबासाहेबांसाठी, पण तरीही प्रत्येक आंबेडकरी अनुयायामध्ये बाबासाहेब रोमारोमात बसलेले आहे. बाबासाहेबाला कितीही काही तुम्ही काढायचा प्रयत्न केला तर आंबेडकरी समाजातून बाबासाहेब निघणं शक्य नाही. आंबेडकरी समाजाचा जीव जाईल, पण बाबासाहेबाला आंबेडकरी समाजातून काढणं शक्य नाही. मग त्याच्यासाठी देवाचा देव जरी उतर जाणार नाही. श्वासातून आंबेडकर, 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 आंबेडकर हेच नाव ऐकायला येईल. कोणत्याही पाखंडवान देवाचं नाव ऐकायला येणार नाही. भलेही वेळेपुरते दिशाहीन होईन, भरकटन, अंधश्रद्धे मागे धावन, पण प्रत्येक आंबेडकरी समाजाच्या प्रत्येक श्वासाश्वासामध्ये बाबासाहेब बसलेले आहे. धन्य बाबासाहेब आणि धन्य बाबासाहेबांचे समाज बांधव.